अरे पब्लिक आहे तिथं वरती.
रायगड जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून अ, मुसळधार असा पाऊस पडतोय. आपण सध्या आहोत खोपोली परिसरामध्ये. खोपोली परिसरात जो म- अ, महत्त्वाचा असा धबधबा आहे, ज्याची एक वेगळी ओळख आहे, तो झेनिथचा धबधबा आपण माझ्या पाठीमागे छायाचित्रामध्ये पाहू शकता. या ठिकाणी हा जो धबधबा आहे, या ठिकाणी हे पावसाचं पाणी पडतं आणि त्या निमित्ताने धबधबा भरलेला आहे. धबधबा अ, धबधबा परिसर जो आहे त्या परिसरामध्ये जे पर्यटक आहेत ते पर्यटकांनी देखील नागरिकांनी गर्दी केलेली आहे. मात्र प्रशासन देखील ॲक्शन मोडमध्ये आपणास पाहावयास मिळते. या ठिकाणी स्थानिक पोलीस यंत्रणा असेल, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीची यंत्रणा असेल, तसेच खोपोली मंडळ अ, व तहसीलचे तलाठी वर्ग असतील, इथे या ठिकाणी सज्ज झालेले पाहावयास मिळत आहेत. तसे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये याकरिता पोलीस प्रशासन व स- सर्व यंत्रणा जी आहे ती सजग आहे. तसंच या ठिकाणी जे पर्यटक येत आहेत त्यांना या ठिकाणी थांबवलं जात आहे. मात्र कुठलीही अ, घटना घडू नये याकरिता या ठिकाणी ज्या उपाययोजना आहेत त्या प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत व जे धबधबा परिसरामध्ये जे पर्यटक जात आहेत त्यांना प- पर्यटकात जाण्यास अ, बंदी घालण्यात आलेली आहे आणि कुठेही अनुचित प्रकार घडू नये याकरता प्रशासन सज्ज असलेलं पाहावयास मिळत आहे. प्रसाद अटक, न्यूज स्टेट महाराष्ट्र, खोपोली, रायगड.
काय दिसतंय का?
टावर दिसतोय.